SANGLI विश्रामबाग परिसरातील MSCB रोडवरील व्हाईट हाऊसच्या पाठीमागे असणाऱ्या एका अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट भर दिवसा फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 1,80,000चा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5च्या सुमारास घडली. या प्रकरणी कल्याणी राहुल आमटे, वयवर्ष 41, राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान वाढत्या चोरी आणि घरफोडीच्या घटनांमुळे विश्रामबाग पोलीस ठाण्यात सक्षम अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी होत आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या काही दिवसांपासून विश्रामबाग परिसरात घरफोड्यांचं सत्र सुरू आहे. फिर्यादी कल्याणी आमटे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील MSEB रोडवर असणाऱ्या शिवदत्त पॅलेस या अपार्टमेंटमध्ये राहतात. सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त आमटे या बाहेर गेल्या होत्या. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद फ्लॅटच्या दरवाजाचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. बेडरूममध्ये असणाऱ्या लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे गंठण, कानातील सोन्याचे वेल, कर्णफुले, फुलझुबे, कर्णफुले यांच्यासह 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करून पलायन केलं. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आमटे सायंकाळी घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसाचे उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.